नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवासाठी केंद्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. येत्या पंधरा ऑक्टोबरपासून हमीभाव दराने सोयाबीन खरेदी सुरू होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही विशेष मान्यता केंद्र सरकारने दिली आहे. केंद्र सरकार सोयाबीनचे भाव पाच हजार असावा यासाठी उपाययोजना करत असून जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांनी या खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा, असे तुळजापूरचे आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील यांनी फेसबुकच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. धाराशिव तालुक्यातील कनगरा, धुता शिवारात भेट देऊन पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली आहे. सध्या जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस आहे, त्यामुळे सोयाबीनमध्ये आर्द्रता पाहायला मिळत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करूनच पंधरा ऑक्टोबरपासून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. जिल्ह्यातील सत्तावन्नपैकी पंचवीस महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. ज्या मंडळात अतिवृष्टी नाही तेथे पंचनामे करण्यास काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या आता दूर करून तेथील पीक नुकसानीचेही पंचनामे करण्याबाबत तहसीलदार व तालुका कृषी अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. अतिवृष्टी नाही मात्र नुकसान झाले आहे, जमीन खरडून गेली आहे, अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी आवर्जून तक्रार नोंदवून पंचनामे करून घ्यावेत. पंचनामे करून घेताना काही अडचण आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधावा, असे श्री राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले आहे. सततचा पाऊस, अतिवृष्टीबाबत राज्य आणि केंद्राच्या आपत्ती निवारण निधीचे निकष ठरलेले आहेत. जेथे अतिवृष्टी झाली नाही मात्र पूर पूरपरिस्थितीमुळे मोठे नुकसान झालेल्या शिवारांचे तलाट्यांमार्फत पंचनामे करून अहवाल तात्काळ घेण्याच्या सूचनाही तहसीलदार तथा कृषी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. अतिवृष्टीमुळे जिथे नुकसान झाले आहे अगदी त्याप्रमाणेच या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाही राज्य आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीचे मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असे दादा म्हणतात. आपले नुकसान भरून काढण्यासाठी महायुती सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. शेतकरी बांधवांनो, चिंता करू नका. त्याचबरोबर येथील तेरणा नदीवरील बंधारा नादुरुस्त होऊन पाणी वाया जात आहे. याची माहिती मिळाल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी करून तेथील जलसंपदा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलून तात्काळ बंधारा दुरुस्त करून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदरील माहिती ही तुळजापूरचे आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे.